बघा, एची नऊ डावासाठी एक विशिष्ट सरासरी आहे. दहाव्या डावात त्याने शंभर धावा केल्या, त्यामुळे त्याची सरासरी आठने वाढली. त्यामुळे त्याची नवीन सरासरी किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, इथं एची नऊ डावासाठी एक विशिष्ट सरासरी आहे. म्हणजे इथं काही गोष्टी लक्षात ठेवा की नऊ डावासाठीची त्याची जी सरासरी आहे ती सरासरी नेमकी समीकरण स्वरूप किती, तर ती यक्स समजायची. आता नऊ डावातील समीकरण स्वरूप धावा किती, नऊ डावातील समीकरण स्वरूप धावा किती हा प्रश्न, त्याचं उत्तर नऊ सोबत हे यक्स गुणीला घ्या, सरासरी गुणीला एकूण डाव यांचा गुणाकार म्हणजे त्या एकूण डावातील धावसंख्या. सरासरीचं एक सूत्र आहे, सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. सरासरी आणि एकूण डाव नऊ यांचा गुणाकार जेव्हा केला जातो तेव्हा त्या नऊ डावातील धावसंख्या समीकरण स्वरूप नऊ एक्स आम्हाला प्राप्त होते. गणित म्हणते की दहाव्या डावात त्या एनं शंभर धावा केल्या आणि असं झाल्यामुळं काय झालं की त्याची धावांची सरासरी आठने वाढली. म्हणजे समीकरण स्वरूप नवीन सरासरी काय हा प्रश्न. आता नवीन सरासरी दहाव्या दहाव्या डावामध्ये शंभर धावा काढल्यामुळे काय झाली, सरासरी आठ न वाढली. पूर्वीची नऊ डावातील सरासरी एक्स लेकरांनो, नवीन सरासरी आठ न वाढली म्हणजे नवीन सरासरीचं समीकरण कोणतं सर, एक्स अधिक आठ. ह्या अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही हा ज्यावेळी सराव वाढवसाल त्या सहज अलगदपणे तुम्ही सुद्धा करू शकाल. मांडणी करायची कशी सर, नऊ डावातील धावा ह्या समीकरण स्वरूप नऊ एक्स, दहाव्या डावातील धावा ह्या कोणत्या शंभर, या अंशामध्ये असते एकूण डावातील धावसंख्या. छेदस्थानी खेळलेले एकूण डाव दहा आहेत लेकरांनो. दहाव्या डावामध्ये ह्या शंभर धावा काढल्यामुळं सरासरी आठ न वाढली म्हणजे नवीन सरासरी यक्स अधिक आठ इकडे घ्या.
आता हे दहा इकडे येताना एक्स अधिक आठ सोबत गुणीला स्वरूपात का मांडायचे, ह्या संबंधीचे ठोकताळे पक्के पाठच करून टाका. बरेच वेळ झालं. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती गुणीला स्वरूपात मांडावी लागते बरं का. आता राहिले इकडं पद कोणते, नऊ एक्स अधिक शंभर. आता हे दहा कंसातील पदाला गुणीला आहेत, दहा गुणीला एक्स गुणाकार दहा एक्स, दहा गुणीला आठ ऐंशी सर. इकडं नऊ एक्स अधिक शंभर. आता लेकरांनो या दहा एक्स कडे हे नऊ एक्स येतानी वजा स्वरूपात, शंभर कडे जातानी ऐंशी वजा स्वरूपात का मांडायचे, हे प्रत्येकच वेळ वेळी सांगणं मला बरं वाटेना. हे तुमचं पाठ झालेलं असावं. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणीला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणीला स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी. ज्याला मोठं व्हायचं त्याला हे वेडच लागलं पाहिजे. गणितामध्ये लेकरांनो अभ्यासापेक्षा सरावाला उत्तुंग महत्व आहे, लक्षात घ्या. अरिस्टॉटल नावाचा एक शास्त्रज्ञ आणि त्याला एका तासामध्ये एक झाड तोडण्यासाठी एक आव्हान दिलं, काम दिलं आणि सांगितलं ही कुऱ्हाड. त्या बहादरानं काय केलं, वेळ होता एक तास, एका तासात झाड तोडायचं, महाकाय झाड. मग हा अरिस्टॉटल पन्नास मिनिटं ती कुऱ्हाड घासतच बसला, म्हणजे त्या कुऱ्हाडीला धार देत बसला. ते ग्रस्त आला, आबे म्हणे तासातले पन्नास मिनिटं उरकले, आता दहाच मिनिटं राहिले ना, आता काय तू डोंबलं हे झाड तोडणार. म्हणे महाराज ही कुऱ्हाड बोथट होती म्हणे, बोथट, आणि हिला धार आणणं फार अगत्याचं होतं, कर्तव्याचा भाग होता. आता या कुऱ्हाडीला चांगली धार आली, हे काम मी आता दहा मिनिटात करतो. लक्षात घ्या, गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला उत्तुंग महत्व असतं. सराव तुमच्या बुद्धीला शीघ्र करत असतो, लक्षात घ्या. म्हणून प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. आता ही वजाबाकी काय, यक्स सर, ही वजाबाकी काय वीस, म्हणजे नऊ डावातील त्याची सरासरी किती मिळाली वीस. प्रश्न नवीन सरासरी कोणती, हा प्रश्न आहे सर. नवीन सरासरी मग इथंच मांडा, हे वाटलं जिथं लिहा नवीन सरासरी, म्हणजे अर्थात त्याची दहा डावातील सरासरी किती सर, त्याचं समीकरण आम्ही खाली लिहिलं तिकडं एक्स अधिक आठ, एक्स ची किंमत वीस, त्याच्यामध्ये हे आठ मिळवा, अठ्ठावीस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.